शांत दिसणाऱ्या गल्लीत एका क्षणात रक्ताचं नातं संपलं. किरकोळ वाद, पण त्या वादाचं रूपांतर इतक्या मोठ्या गुन्ह्यात होईल असं कोणाला वाटलं नसेल. राजकारणी कुटुंबातील एका तरुणाचा खून आणि खुनी कोण? स्वतःच्याच घराशेजारी राहणारे शेजारी. एका क्षुल्लक गोष्टीवरून सुरू झालेला वाद कसा एका निष्पाप जीवाच्या मृत्यूला कारणीभूत ठरतो, याची थरारक कहाणी आज आपण जाणून घेणार आहोत. जमिनीच्या एका तुकड्यासाठी किंवा एखाद्या क्षुल्लक गोष्टीसाठी माणसे किती टोकाची भूमिका घेऊ शकतात, हेच या घटनेतून दिसून येतं. हा व्हिडिओ समाजातील वाढत्या हिंसेवर प्रकाश टाकतो. जर तुम्हाला या विषयाचं गांभीर्य वाटत असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशा गंभीर प्रकरणांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील मोरादाबाद शहरातली. मोरादाबाद हे शहर एरवी शांत, पण कधीकधी छोट्या छोट्या गोष्टींवरून इथेही वाद विकोपाला जातात. असंच काहीसं घडलं भाजप नेत्याच्या कुटुंबात. भाजप नेते कमल प्रजापती यांचा पुतण्या विकास कुमार याचं आयुष्य एका क्षुल्लक वादामुळे संपलं. विकास हा तीस वर्षांचा तरुण होता. नुकतंच त्याचं लग्न झालं होतं आणि तो आपल्या आयुष्यात स्थिरावण्याचा प्रयत्न करत होता. पण नशिबाचा खेळ असा की त्याला आपले शेजारीच आपले शत्रू ठरतील याची कल्पनाही नव्हती. घटनेच्या दिवशी सकाळी साधारण साडेदहा ते अकराच्या सुमारास विकासचं त्याच्या शेजाऱ्यांशी म्हणजे विनोद आणि राजू या दोघांशी वाद सुरू झाला. हा वाद नेमका कशावरून झाला तर एका छोट्याशा गोष्टीवरून, म्हणजे गल्लीत कचरा टाकण्यावरून. तुम्ही विचार कराल की कचरा टाकण्यावरून इतका मोठा वाद कसा होऊ शकतो, पण कधीकधी छोट्याशा ठिणगीतून मोठा वणवा पेट घेतो. तसंच काहीसं इथे घडलं. कचरा टाकण्याच्या जागेवरून सुरू झालेला हा वाद सुरुवातीला शाब्दिक बाचाबाचीत बदलला, पण बघता बघता शब्दांचे बाण इतके तीक्ष्ण झाले की वातावरण पूर्णपणे तापलं. विकास आणि त्याचे शेजारी यांच्यात बाचाबाची वाढू लागली. आजूबाजूचे लोक जमा झाले. काही जणांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. रागाच्या भरात विनोद आणि राजू यांनी आपल्या हातात काही धारधार वस्तू घेतल्या. रागाच्या भरात विनोद आणि राजू यांनी विकासवर हल्ला केला. हे सगळे इतक्या वेगानं घडलं की कुणाला काही समजायच्या आत विकास रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर कोसळला. त्याच्या शरीरावर अनेक जखमा झाल्या होत्या, विशेषतः छातीवर आणि पोटावर. हल्ल्याची तीव्रता इतकी होती की तो जागीच निश्चित पडला. आजूबाजूच्या लोकांनी आणि कुटुंबियांनी त्याला तात्काळ जवळच्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं, पण दुर्दैवानं डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. आम्ही त्याला वाचवू शकलो नाही असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं तेव्हा प्रजापती कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. डोळ्यासमोर घडलेला हा प्रकार कोणासाठीही धक्कादायक होता. एका क्षुल्लक गोष्टीतून आपला मुलगा असा गमावला जाईल याची कल्पनाही त्यांच्या मनात नव्हती. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. मोरादाबाद पोलिसांनी, विशेषतः नागफनी पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी तातडीने तपास सुरू केला.
त्यांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलं. या प्रकरणी विकासच्या कुटुंबियांनी विनोद आणि राजू या दोन्ही शेजाऱ्यांविरोधात खुनाची तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत विनोद आणि राजू या दोघांनाही अटक केली. त्यांच्यावर कलम तीनशे दोन म्हणजे खून अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तपास करताना पोलिसांना कळलं की या कुटुंबांमध्ये जुना वाद होता. कचरा टाकण्यावरून झालेला वाद फक्त एक निमित्त होतं. आतमध्ये अनेक दिवसांपासून धुमसत असलेला राग ह्यातून बाहेर पडला. दोन्ही कुटुंबांमध्ये मालमत्तेवरून किंवा इतर काही जुन्या कारणांवरून वाद होते आणि ते अनेकदा टोकाला गेले होते. त्यामुळे हा केवळ तात्कालिक वाद नव्हता, तर जुन्या वैमनस्यातून झालेला हा खून आहे, असा आता तपासात समोर येत आहे. विकास कुमारच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबावर, विशेषतः त्याची नुकतीच लग्न झालेली पत्नी आणि भाजप नेते कमल प्रजापती यांच्या कुटुंबावर मोठा आघात झाला आहे. एका क्षुल्लक गोष्टीवरून जीव गमावणं हे समाजासाठी एक गंभीर संदेश आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरून वाढणारा राग, संयमाचा अभाव आणि हिंसेकडे वळणारी मानसिकता किती घातक ठरू शकते, हेच या घटनेतून दिसून येतं. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत, ज्यात आणखी काही गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. पण या घटनेने हेच दाखवून दिलं आहे की कधीकधी आपले सर्वात जवळचे म्हणजे शेजारीच आपले सर्वात मोठे शत्रू बनू शकतात आणि त्याचे परिणाम खूप गंभीर असू शकतात.